होमिओपॅथिक औषध म्हणजे एक्झॅक्ट काय आणि त्याची सुरुवात कधी झाली, ते कधीपासून, ते इतर औषधांपेक्षा वेगळं कसं आहे, याबद्दल थोडं सांगा.
असे एकत्र दोन चार प्रश्न आहेत एकदम, है ना?
हो.
<laughs> सो ठीक आहे, आपण सुरुवात करूया होमिओपॅथीपासून.
हां.
ॲक्च्युली होमिओपॅथीचा शोध लागला जर्मनीमध्ये आणि तो लागला कधी? सतराशे शहाण्णव साली.
हं.
आणि लावला कोणी? dr samuel hahnemann सरांनी लावला. dr samuel hahnemann जे होते ना, हे आमच्या शास्त्राचे जनक आहेत. हे बेसिकली ॲलोपॅथी डॉक्टर होते त्यावेळेचे आणि ॲलोपॅथीला ॲलोपॅथी नाव देणारे डॉक्टर पण dr samuel hahnemann आहेत.
बरं.
डॉक्टर झाले आणि खूप भन्नाट प्रॅक्टिस होती त्यांची त्यावेळेची, भरपूर मोठी प्रॅक्टिस होती.
हं.
आणि त्यांच्या लक्षात आलं की पेशंट त्यांचा काय बरा होत नव्हता. म्हणजे तेच ते सिम्पटम घेऊन, तेच तेच लक्षण घेऊन, तोच तोच आजार घेऊन परत परत त्यांच्या ओपीडीत जात होते. dr samuel hahnemann sir म्हणतात की त्यावेळेला म्हणायचे, त्याचे वाक्य आहे की माझे पेशंट माझ्या माझ्या ट्रीटमेंट न दिल्याने भरपूर पेशंट बरे आहेत, न दिल्याने आणि दिल्याने ट्रीटमेंट पेशंट माझे वर्स्ट होत चालले, असं त्यांचं वाक्य आहे त्यावेळेस.
हं.
सो त्यांनी ती प्रॅक्टिस सोडून दिली.
म्हणजे चालू असलेली प्रॅक्टिस बंद केली?
चालू असलेली प्रॅक्टिस त्यांनी सोडून दिली त्यावेळेला.
बरं.
आणि ते लिटरेचर्स बघायला लागले, मग लिटरेचर ट्रान्सलेट करायला लागले. इतर कोणत्या परदेशी भाषाची लिटरेचर इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करत होते. आणि ज्यावेळेला ट्रान्सलेट करत असताना त्यांच्या एक असं ट्रान्सलेटिंगमध्ये एक पुस्तक आलं, त्याला क्युलिन्स मेट्रामेडिका असं म्हणतात. आणि त्या मेट्रामेडिकामध्ये लिहिलं होतं असं की मलेरिया जो आहे ना, मलेरिया बरा होतो सिंकोना बार्क नावाच्या औषधाने.
हं.
आणि तो का बरा होतो? कारण सिंकोना बार्क नावाचं औषध जे आहे ते कडू आहे आणि त्या कडूपणामुळे मलेरिया बरा होतो, असं तिथं वाक्य लिहिलं होतं. पण dr samuel hahnemann यांना सायंटिस्ट होते, खूप दूरदृष्टीचे होते, कॉमन सेन्स वापरला त्यांनी. म्हणले की जर मलेरियासारखा आजार कडू पणाने बरा होत असेल तर अशा युनिव्हर्समध्ये किती कडू वनस्पती आहेत, सिंकोना बार्क एकच नाही. मग ते शोध घ्यायला लागले की दुसऱ्या गोष्टी कडू गोष्टी देऊन बघायला लागले त्यांच्या पेशंटला, पण ते काय बरे होत नव्हते.
हं, हं.
मग त्यावेळेस सिंकोना बार्कचा त्यांनी ज्यावेळेला प्रयोग केला त्यावेळेला त्याच्या लक्षात आलं की सिंकोना बार्क कडू असल्यामुळे तो मलेरिया बरा होत नाही, पण सिंकोना बार्क नावाच्या औषधामध्ये मलेरिया प्रोड्यूस करण्याची ताकद आहे, म्हणून तो मलेरिया बरा होतो.
बरं.
आणि तिथे शोध लागला, सारख्यानं सारख्याला बरं करण्याचा शोध लागला. आणि तिथूनही जर्नी चालू झाली होमिओपॅथीची.
हं.
आणि त्यानंतर सॅम्युअल हॅनेमन सरांनी भरपूर औषधं प्रूव्हिंग केली. अनेक गंमत सांगायची म्हणजे तुला करण, सगळ्यात महत्त्वाची होमिओपॅथिक औषधं ही माणसावर प्रूव्हिंग केली आहेत, म्हणजे हेल्दी माणूस त्याच्यावर प्रूव्हिंग केलेले औषधं आहेत. आणि त्याच्यातले सायन्स अँड सिम्पटम्स बघून एका पूर्ण एका पुस्तकात लिहिले, त्याला मेट्रामेडिका प्युरा म्हणतात.
हं. बरं.
आणि त्या पुस्तकातले सायन्स सिम्पटम्स इतके आहेत प्रत्येक औषधाचे, म्हणजे असे होमिओपॅथिकमध्ये मला वाटते अडीच हजार ते तीन हजार औषधं असतील. आणि ती औषधाचे प्रूव्हिंग जे आहे ते सतराशे शहाण्णव, सतराशे अठरा अठराशे साला याच्यामध्ये त्यावेळेची औषधी आजसुद्धा ती औषध त्या पद्धतीने पेशंटला बरे करतात. म्हणजे असं नाही की औषधं वर्षापाठी बरे प्रूव्हिंग झाली आहेत किंवा दोन वर्षापाठी प्रूव्हिंग झाली आहेत, शेकडो सालापूर्वी औषधं प्रूव्हिंग झालेली आहेत होमिओपॅथीमध्ये आणि ती आजसुद्धा त्याच पद्धतीने काम करतात.
बरोबर. बरोबर. हं.
आणि तो दुसरा प्रश्न जो होता की होमिओपॅथिक औषधं घेत असताना खूप काळ लागतो. होतं कसं, दोन प्रकारे पेशंट बरा होतो, एक बाहेरून आणि एक आतून.
Very my point.
बरोबर. Yes.
एक बाहेरून आणि एक आतून.
हं.
बाहेरून म्हणजे कसं, समजा मला काहीतरी सर्दी खोकला झाला आहे किंवा मला शुगर झाली आहे किंवा बी पी झाला आहे किंवा थायरॉईड झाला आहे किंवा कॅन्सर झाला आहे, काही झालं आहे, हे आतून आलेलं आहे, हे बाहेरून आलेलं नाही काही.
हं.
बाहेरून फक्त इव्हेंट येतात, पण त्या इव्हेंटला कसा रिस्पॉन्स देणार हे माझी बॉडी ठरवणार, माझं माइंड ठरवणार, मी ठरवणार ना मी त्या इव्हेंटला कसा रिस्पॉन्स देणार. मग तो इव्हेंट कोणताही असेल.
हं.
तर एक आहे आतून बरं होणं आणि एक आहे बाहेरून बरं होणं. बाहेरून बरं होणं म्हणजे कसं, सर्दी आली, खोकला आला, औषधं घ्या, दाबून ठेवा. शुगर वाढली, शुगर एकदम एक्सटेंड झाली, औषधं बाहेरून घ्या, त्या शुगरला दाबा. मग त्या औषधात जोपर्यंत अंश आहे तोपर्यंत ती शुगर खाली थांबते किंवा बीपी खाली थांबतो. आणि जसं त्या गोळीचा अंश संपतो, ते बीपी, शुगर, सर्दी खोकला, अस्थमा काही असेल ते वर यायला लागतं. That is कॉल्ड बाहेरून ट्रीटमेंट.
बरोबर.
आणि आतून ट्रीटमेंट जी होमिओपॅथीची घेतो आम्ही, त्या आतून त्या पूर्ण माणसाचा अभ्यास केला जातो.
हं, हं.
पूर्ण माणसाचा अभ्यास केला जातो आणि त्याला आतून ट्रीटमेंट दिली जाते आणि तो आतून प्रॉपर पद्धतीने बरा व्हायला लागतो.
बरोबर.
म्हणजे दोन प्रकारचे ट्रीटमेंट लक्षात ठेवावं लागतं आपल्याला. एक बाहेरून ट्रीटमेंट आहे का आतून आहे. बाहेरून ज्या ज्या वेळेला ट्रीटमेंट होत असते ती कोणत्या शास्त्राची असेल, मे बी एनी सायन्स, ते कायम सप्रेशनकडे जात असते.
हं.
आणि ज्यावेळी आतून ट्रीटमेंट होते that is called cure process, क्युअरकडे जात असते.
हं.
त्यामुळे क्युअर करायला कोणताही आजार यायला ओरिजिन ही फक्त बॉडी नसून त्याच्या आत बऱ्याच काही गोष्टी आहेत, तिथून आजार येत असतो आणि तो आजार तिथून बरा होत असतो.
बरोबर.
त्याच वेळा तो म्हणू शकतो आपण आतून बरा व्हायला लागला आहे.
बरोबर.
त्यामुळे होमिओपॅथिक औषधं घेतल्यानंतर थोडे पेशन्स ठेवावे लागतात, थोडं थांबायला लागतं आणि त्या क्युअर प्रोसेसला बघता आलं पाहिजे.
बरोबर. आलं लक्षात.
त्यामुळे होमिओपॅथिक औषधासाठी थोडा वेळ देणं गरजेचं आहे.